जे गाणं आहे विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा एक गाणं. विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा, विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा, खंडेराय खंडेराय तू खंडोबा, शिकव मानवाला तू ज्ञानाचा धडा. हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा, विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा. फसलाय तू अहंकार सागरात, फसलाय तू अहंकाराच्या सागरात, डुबलाय तू लोभ हाव वासनेच्या सागरात. आणि त्याला शुद्धीवर राम राम हरे रामा, आणि त्याला शुद्धीवर राम राम हरे रामा. विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा, विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा. मोठेपणा पाहिजे त्याला मान पाहिजे, आपण एवढा पैका पाहिजे. मोठेपणा पाहिजे त्याला मान पाहिजे, आपण एवढा पैका पाहिजे. माया नको दया नको कपट तिरस्कार पाहिजे. सांग समजून जरा मानवाला श्रीरामा, सांग समजून जरा मानवाला श्रीरामा. विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा, विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा. रिश्ते नाते नको धनसंपत्ती पाहिजे, रिश्ते नाते नको धनसंपत्ती पाहिजे. शिकव शहाणपण या मानवला जरा, देवा देवा तू शंकरा, देवा देवा तू शंकरा. विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा, विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा. मुखी त्याच्या गोडी नाही प्रेमाची त्याला आवड नाही, मुखी त्याच्या गोडी नाही प्रेमाची त्याला आवड नाही. अरे त्याची माणुसकी सत्याची समाधानाची त्यास गोडी नाही. दे अक्कल या मानवाला जरा, दे अक्कल या मानवाला जरा. विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा, विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा. उडान घे तू हनुमंता, दिशा दाखव तू या मानवाला जरा. उडान घे तू हनुमंता, दिशा दाखव तू या मानवाला जरा. बजरंगा बजरंगा तू हनुमंता, बलशाली पराक्रमी तू भगवंता. जागृत कर याची अस्मिता जरा, जागृत कर याची अस्मिता जरा. विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा, विठ्ठला पांडुरंगा महादेवा श्रीरंगा.
वाया जाईल जीवन त्याचे, स्वप्नभंग होईल तुझे. वाया जाईल जीवन त्याचे, स्वप्नभंग होईल तुझे. वेळीच सावधान कर या मानवाला जरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा, देवा देवा तू विनायका, देवा देवा तू विनायका. विठ्ठला पांडुरंगा, महादेवा श्रीरंगा, खंडेराय खंडेराय तू खंडोबा, शिकव मानवाला तू ज्ञानाचा धडा. हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा. विठ्ठला पांडुरंगा, महादेवा श्रीरंगा, विठ्ठला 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 विठ्ठला, विठ्ठला पांडुरंगा, महादेवा श्रीरंगा, विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा, महादेवा श्रीरंगा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.